असे वारकरी संत. आणि त्या वारकरी संतांच्या मांदियाळीमध्ये एवढे महाराष्ट्रात झाले ना, एवढे संत महाराष्ट्रात झाले, त्या भारतात नाही, त्या जगात एवढे संत झाले नाही एवढे महाराष्ट्रात झाले. भारतातल्या कोणत्याच राज्याला महान राष्ट्र म्हणत नाही, फक्त महाराष्ट्राला महाराष्ट्र म्हणतात. का महाराष्ट्र म्हणतात? कारण या महाराष्ट्रामध्ये इतके संत आहेत ना, इतके संत आहेत, त्या संतांची नुसती स्तुती केली, त्या संतांचं नुसतं नाव घेतलं आणि त्या संतांचं नुसतं दर्शन घेतलं तरी महाराष्ट्रीयांचं कल्याण होईल. महाराष्ट्र ही संत महंतांची भूमी आणि साधू संतांच्या स्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये खऱ्या अर्थाने महाराष्ट्र या राज्यामध्ये तुम जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, पवित्र ते कुळा पावना तो देश. पवित्र ते कुळ आहे आणि पावन तो देश आहे, ज्या कुळामध्ये हरीचे दास जन्म घेतात. आणि खऱ्या अर्थाने असे अनेक कुळ संतांनी पावन पवित्र केले आणि या महाराष्ट्रामध्ये एवढे संत झाले. त्या संतांच्या मांदियाळीमध्ये विशेष तत्वाने ज्या संतांची नावे आहेत आणि वारकरी संप्रदायामध्ये ज्यांना अनन्य साधारण महत्व आहे ते म्हणजे त्या ठिकाणी ऐश्वर्य संपन्न संत असणारे भगवान बाबा. जेवढा ऐश्वर्य संपन्न आहेत, पहा इतके ऐश्वर्य संपन्न की भगवान बाबा ज्यावेळेस जन्माला येण्याच्या अगोदर त्यांच्या आई कौतिकाबाई, आणि त्या कौतिकाबाईंना फार परमार्थाची आवड. संत आणि भगवंत कुणाच्याही पोटी अवतार घेत नाही. पहा तुम्ही, त्याच्यासाठी सुद्धा महान तपश्चर्या लागते. आपल्या पोटी असे मुलं अवतार घेतात, असे मुलं जन्म घेतात, असे मुलं जन्म घेतात की त्या आईला वाटतं असा मुलगा जन्माला येण्यापेक्षा मी वांज राहिलेली बरी झाली असती. स्वतःच्या घराला, स्वतःच्या आईवडिलांना तर त्रास देतात देतात, पण परिसराला सुद्धा त्रस्त करतात. म्हणून पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी नाही तर पुत्र व्हावा ऐसा गुंडा आणि जिसका गटार के पास मुंडा. रोज लेझिम खेळत घरी, लेझिम कळते ना? हा, आणि नसले मुलगा लेझिम खेळत येत तर बऱ्याच जणीचे नवरे लेझिम खेळत येत असते, लेझिम खेळतच घरी. असा मुलगा त्या ठिकाणी व्हावा वाटत होता. आणि देव आणि संत, पहा तुम्ही, भारतातल्या अनेक स्त्रिया आहेत की ज्या स्त्रियांनी भगवंताला सुद्धा धारण केले. यशोदा माता असेल, देवकी माता असेल, भगवंताला आपल्या गर्भात धारण केलं. भारतामधल्या अनेक स्त्रिया अशा आहेत की ज्यांनी संतांना आपल्या गर्भामध्ये धारण केलं. आणि ती उत्तरा तर तिने देवाला सुद्धा आणि संतांना सुद्धा काही वेळापुरता आपल्या गर्भामध्ये धारण केलं. ती तर सर्वश्रेष्ठ असणारी स्त्री त्या ठिकाणी आहे. म्हणून त्या आई कौतिकाबाईला ज्यावेळेस रामायण श्रवण करायला जायचं, भावार्थ रामायण, आणि भावार्थ रामायण श्रवण करत असताना त्या कौतिकाईच्या मनामध्ये यायचं, त्या रामायणामधलं सर्वात जास्त पार्ट जर त्यांना कोणता आवडत असेल तर हनुमंतरायांचं आवडायचं. आणि हनुमंतरायांचं पार्ट आवडता आवडता त्यांना सुद्धा असं वाटायचं की एखादा वीर बलाढ्य या हनुमंतासारखं मला पुत्र असावा. असं त्या ठिकाणी मनामध्ये भावना होती, अशी इच्छा त्या ठिकाणी होती. आणि आई कौतिकाबाईची जणू भगवंताने इच्छा पूर्ण केली आणि आई कौतिकाबाईच्या पोटी ऐश्वर संपन्न असणारे श्री संत भगवान बाबांनी जन्म घेतला आणि खऱ्या अर्थाने आईची कूस पवित्र पावन त्या ठिकाणी केली की ज्या भगवान बाबांनी ढाल तोडून जी वार करते तिला तलवार म्हणतात, ढाल तोडून जी वार करते तिला तलवार म्हणतात. आणि पाण्यावर बसून ज्यांनी ज्ञानेश्वरी वाचली त्यांना श्री संत भगवान बाबा म्हणतात, त्यांना श्री संत भगवान बाबा म्हणतात. त्या भगवान बाबांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली का? कारण लौकिक जगाला कळत नाही, पंचमहाभूतामध्ये अटकत नाही आणि काळाची सत्ता ज्यांच्यावरती चालत नाही ना त्यांना संत म्हणतात.